नमस्कार मंडळी, गरुडझेप कथा विश्वामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या कथेचे नाव शिकवण, भाग दोन. मीराकडे घरातील आर्थिक व्यवहार सांभाळण्यासाठी तिच्या बाबांनी दिला होता. आता पुढे. आज सकाळी मीरा जरा लवकरच उठली. ती खूप आनंदात होती, कारण ती मनासारखं आयुष्य जगणार होती. तिला आता कोणी काही विचारणारं नव्हतं. राघवने ऑफिसला जाण्याआधी मीराकडे काही पैसे मागितले. तो पैसे घेऊन निघून गेला. आईनेही तिच्याकडून काही पैसे खर्चासाठी खर्चासाठी ऑफिसला जाण्याआधी घेतले. रोज एवढे पैसे आम्हाला लागतील असं मीराला आई सांगून गेली. अल्लड मीराला खूप मोठं झाल्यासारखं वाटत होतं. तिचे आईबाबा एका शब्दानेही तिला बोलत नव्हते. पैसे किती मौल्यवान असतात, त्याला काटकसरीनेच वापरायला चे असतात याची तिला लवकरच जाणीव करून देणार होती. आज तिला स्वतःच्या हाताने नाश्ता करायचा होता हे तिला आठवलं. आईने तिच्यासाठी काहीच करून ठेवलेलं नव्हतं. ती विचार करते, आज आपण शॉपिंगला जाणारच आहोत, तिकडेच आपण नाश्ता आणि जेवण करू. तिच्या जिवलग मैत्रिणींना घेऊन ती शॉपिंग करायला जाते. मैत्रिणीबरोबर खूप शॉपिंग करते. त्यानंतर काही मित्रमैत्रिणींना पार्टी देते. पैसे भरपूर खर्च करते. बाहेरचा नाश्ता जेवणही घेते. संध्याकाळी आईबाबा थकून आल्याने लवकर जेवण करून झोपतात. मीराही फिरून दिवसभर शॉपिंग करून लवकर झोपली होती. सकाळी सहा वाजता दूधवाल्याच्या आवाजाने तिला जाग आली. दूधवाला भैया, मॅडम दुधाचे बिल द्या. तिची आई मीराला बोलावून दुधाचे पैसे द्यायला सांगते. मीराला आता टेन्शन येतं, कारण घर खर्चाचे पैसे तिने बाजूलाच काढले नव्हते. आज तिला महिन्याला होणारा सगळा खर्च म्हणजे दूध, किराणा, लाईट बिल, सोसायटीचा मेंटेनन्स, न्यूजपेपर सगळ्याची बिलं त्याला द्यावी लागली होती. राघव, मलाही पॉलिसीचे पैसे दे. बघ तुला अजून महिना घालवायचा आहे, पैसे नीट जपून वापर. राघवच्या बोलण्याने मीराला खूप टेन्शन आलं. अचानक तिला सणसणीत ताप भरला. पोटातही खूप दुखू लागलं. तिला खूप वेदना होत होत्या. त्यात बाबांचं टेन्शनही आलं होतं. ती बेडवर वेदनेने कळवळत होती. तिला राघवने लगेच दवाखान्यात नेलं. तिच्या आईबाबांना तिचा त्रास पाहवत नव्हता. डॉक्टरांनी तिला चेक केलं तर तिला फूड पॉयझनिंग झाल्याचं डॉक्टरांच्या लक्षात आलं. डॉक्टर राघवला ओरडलेच, किती वेळा सांगितलं मुलांना बाहेरचं खायला घालू नका, पण तुम्ही ऐकतच नाही. मीराला दूषित अन्न खाल्ल्याने त्रास झालाय. राघव, डॉक्टर पण आम्ही घरातील अन्न खातो. मी तर बाहेरचं अन्न खाण्याच्या विरोधात आहे. मीराला कसं काय इन्फेक्शन झालं? मीरा, बाबा मी काल बाहेरचं खाल्लं होतं. राघव, तरी मला वाटलंच होतं.
डॉक्टर, यापुढे तिला बाहेरील अन्न देऊच नका. तिच्यासाठी ते धोकादायक ठरू शकतं. त्यामुळे काळजी घ्या. लिहून दिलेली मेडिसिन ती वेळेवर द्या. दवाखान्याचे बिल जाताना काउंटरला भरा. मीराला पैशाचं नाव काढलं की खूप टेन्शन आलं, कारण पैसे तिच्याकडे काही शिल्लक नव्हते. पैसे तर आपल्याला दिले होते सगळे, आता बाबा बिल कसे भरणार याचंही तिला खूप टेन्शन आलं. तिच्या चुकीच्या वागणुकीने ती आज खजील झाली होती. राघव, मीरा पैसे आणलेस का तू? दोन हजार सगळे मिळून झालेत. तिच्या डोळ्यातून आता अश्रू वाहू लागले. ती रडू लागली. सगळे दवाखान्यात तिच्या तोंडाकडे बघू लागले. मीरा, बाबा सगळे पैसे संपलेत. राघव, काय? राघव तिला काही न बोलता त्याच्याकडे बँकेतील पैसे काढतो. त्यानंतर मीराला डिस्चार्ज मिळतो. तिघीही घरी येतात. मीरा दोघांची माफी मागत असते. आई बाबा मला माफ करा, माझं चुकलं. राघव, तुला कळालं ना मीरा, आई बाबा का काटकसर करतात? तू पैसे संपवलेस. आज मी काटकसर केली नसती तर कुठून आणले असते आज पैसे तू? सांग मला. मी तुझ्यासारखा पैसे खर्च केले असते तर तुझे शिक्षण, मेडिसिन हा खर्च कोणी केला असता? पैशाची किंमत कळाली का तुला? आज तुझे पैसे घालवलेस ना मीरा, ते मिळवण्यासाठी आम्ही दोघं महिनाभर काम करतो. त्यात तू बाहेरचं खाल्लंस, त्याचा त्रास वेगळाच. समजलं ना तुला? आईबाबा जे सांगतात ना मुलांच्या भल्याचं असतं. तू पण आमच्याशी उद्धट वागत होतीस, बोलत होतीस. मीरा, बाबा खरंच खूप चुकीचं वागले मी, पण प्रॉमिस करते पुन्हा नाही असं वागणार. आई मला माफ कर. राघव पुढे म्हणाला, हे बघ बाळा, दुसरे काय करतात, कसे जगतात हे कधी बघायचं नाही. आपण आपली कुवत बघूनच आपण राहायला हवं, कारण पैशाचं सोंग घेऊन जगता येत नाही बाळा. पैसे नसतील तर कोणीही दारात उभं करत नाही. मीरा, तू लहान आहेस, तुला मी काय बोलतो हे आत्ता समजणार नाही, पण तू कमवायला लागलीस ना तेव्हा त्या पैशाची किंमत नक्की कळेल. खऱ्या अर्थाने मीराला राघव आणि समीराने शिकवण दिली होती, जी तिच्या आयुष्यात आमूलाग्र बदल नक्कीच होईल. तुम्हाला काय वाटतं नक्की सांगा. कथा आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Thanks for watching. धन्यवाद.